नमस्कार. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र, या ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता. IMD report, ज्यात पावसाचा जोर आता कमी झालाय. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार आज राज्यात कोकणसह विदर्भातील काही जिल्ह्यांना अलर्ट दिलाय. तसेच मध्य महाराष्ट्रातही काही तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. IMDनं दिलेल्या माहितीनुसार पश्चिम बंगालच्या उपसागरातील अतितीव्र कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय, ते आज त्याच ठिकाणी स्थिर राहण्याची शक्यता आहे. तर कोकणासह गोव्यात पुढील 2 ते 3 दिवस बहुतांश ठिकाणी तसेच मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. 18 तारखेपासून कोकण, गोव्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 19 तारखेपासून मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र 16 सप्टेंबरपासूनच काही ठिकाणी आणि 18 व 19 तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, गोव्यामध्ये पुढील 3 ते 4 दिवस हलक्या स्वरूपात, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील 2 ते 3 दिवस तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा व विदर्भातील पुढील 4 ते 5 दिवस रोज काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात या जिल्ह्यांना येलो अलर्ट. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.